नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर बघा, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी 34 साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कसं करायचं ते अगदी सोप्यातल्या सोप्या भाषेमध्ये तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता पहा. छान असं तुम्हाला सोपं कटिंग इथं मी दाखवणार आहे. ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. 34 साईजसाठीचा हा ब्लाऊज आहे. तर डायरेक्ट कपड्यावरती कटिंग तुम्हाला इथं मी दाखवते. तर हा जो पीस आहे तो 80 सेंटीमीटरचा मी पीस घेतलेला आहे. 80 सेंटीमीटरमध्ये आरामात 34 साईजचा ब्लाऊज होऊन जातो. तर इथं आता मी फोल्ड करून घेते पहिल्यांदा आणि जेवढं पाहिजे तेवढंच अंदाजे फोल्ड करायचं. म्हणजे बघा, छातीचा जो चौथा असतो त्याच्यामध्ये प्लस 2 इंच करून एवढं कापड आपलं फोल्ड करून बसावं. त्यासाठी तुम्ही टेपने चेकसुद्धा करू शकता. तर इथं मी चेक केलं, कापड थोडंसं जास्त होतं म्हणून मी आणखी थोडंसं कापड कमी करून घेतलं. आणि हे बघा, फोल्ड केलेलं कापड आहे. पहिल्यांदा आपण बॅक पार्ट कटिंग करूयात. तर इथं बॅक पार्टसाठी पूर्ण उंचीमध्ये प्लस 1 इंच घ्यायचं आणि मार्किंग करायचं. तर इथं 14 इंचावरती मार्किंग केलं दोन्ही साईडला आणि ही लाईन ड्रॉ करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पुढची मापे टाकायला सोपं जातं या पद्धतीने. आणि नंतर आता इथं शोल्डर जे आहे ते 5.5 घ्यायचं आहे. तर इथं पण मी एक 5.5 इंचावरती मार्किंग केलं. याच्यामुळे ही मुंड्याची जी लाईन ड्रॉ करतो ती तिरकी वगैरे जात नाही. तर मुंडा 6 घेतलेला आहे 34 साईजसाठी. तर इथं पण मी 6 इंचावरती मार्किंग केलं. तर छातीचा चौथा आहे 8.5, 8.5 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं 10.5. तर 10.5 इंचापर्यंत मार्किंग करून लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. खालच्या साईडला कमरेचा चौथा आहे 7 प्लस पाठीमागच्या एक टक्ससाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच, असं टोटल कमरेच्या चौथ्या भागामध्ये आपण 3 इंच ॲड केलं आणि ह्या 2 लाईन ड्रॉ करून घेतल्या. तर पाठीमागचा भाग कटिंग करतोय त्याच्यासाठी आपण कॉर्नरपासून 1.5 इंचावरती मार्किंग केलं आणि मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. कंबर आपली या ब्लाऊजची 28 आहे. तर नाही तुमच्या लक्षात आलं तर सरळ मुंड्याचा मध्य करायचा आणि इकडून 1 इंचावरती मार्किंग करायचं, इथून इथंपर्यंत मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. तर गळा रुंदी इथं मी 2.25 घेतलेली आहे आणि तुम्हाला जेवढे पण गळ्याची उंची ठेवायची आहे त्याच्यामध्ये प्लस अर्धा इंच घेऊन ठेवा. आणि खालच्या साईडला गळा रुंदी मी 2.5 घेतलेली आहे. याच्यामुळे काय होतं, गळा छान असा रुंद होतो यामुळे. तर हा बॉक्स तयार करून घ्यायचा. तुम्ही कुठल्याही आकाराचा गळा इथं काढू शकता. हा डेली यूजसाठीचा ब्लाऊज आहे म्हणून मी सिंपल गोलाकार इथं काढून घेतलेला आहे.
नॉर्मलमध्ये तुम्हाला जर पसरून पाहिजे असेल तर तुम्ही असं बाहेरूनसुद्धा आकार गोलाकार काढू शकता. तर सगळी मापे पाठीमागच्या भागाची इथं झालेली आहेत. तर आता हे आपण कटिंग करून घेत आहोत. पाठीमागचा भाग आपण इथं आता कटिंग करून घेऊ, त्याच्यानंतर पुढचा भाग आपल्याला कटिंग करायचा आहे. तर सोपं आहे बघा, 4 भागामध्ये कटिंग होतं फक्त आणि जास्त जोडायला वगैरे पण कुठं काही लागत नाही. बघा हे आपण आता इथं कटिंग करून घेतलं. गळ्याचा आकारसुद्धा आपण इथं कटिंग करून घेणार आहोत. आणि डायरेक्ट पिसावरतीच जर कटिंग केलं तर आपला वेळही वाचतो आणि एक कॉन्फिडन्स येतो ना की आपण डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करतोय म्हटल्यानंतर अचूकच केलं पाहिजे. तर आणि इथं बघा राहिलेला जो खालचा भाग आहे ब्लाऊज पिसाचा तोच थोडासा मी इथं वाढवून घेतला, साधारणतः 2 इंच वाढवून घ्या. तर इथं बघा अर्ध्या इंचावरती मी पहिल्यांदा लाईन ड्रॉ करून घेते. तर पुढच्या भागासाठी हे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे, तर ते कशासाठी, हुकपट्टी आणि लुकपट्टीसाठी. तर पाठीमागचा जो भाग आहे तो आहे असा याच्यावरती इथं ठेवायचा आहे अर्धा इंच लाईन वरती आणि मार्किंग तेवढं करून घ्यायचं आहे. तर आहे असं याचं मार्किंग करायचं आहे, कुठे काही वाढवायचं नाही, ते नंतर तुम्हाला मी सांगते. तर आहे असं मार्किंग करून घेतलं. इथं पण कॉर्नरपासून बघा बरोबर मध्यावरती इथं मार्किंग करून घेतलं, म्हणजे आपल्याला पुढचा मुंडा काढण्यासाठी ते सोपं जातं. तर इथून खाली अर्ध्या इंचावरती मार्किंग करायचं आणि पुढच्या मुंड्याचा आकार इथं आपण हा काढून घेतलेला आहे. नाही लक्षात आलं तर सरळ बॉक्स करा मगाशी सांगितल्याप्रमाणे आणि मुंड्याचा मध्य करा आणि मध्यापासून आकार द्यायला सुरुवात करा. बघा इकडून 1 इंचावरती असं आणि इथून इथंपर्यंत आकार देऊन घ्या, एकदम सोपा आहे. तर पुढचा जो गळा आहे या ब्लाऊजचा तो 5.75 घेतलेला आहे आणि प्लस अर्धा इंच म्हणजे 6.25. खालच्या साईडला गळा रुंदी 2.5 घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. गोलाकार इथं मी काढलेला आहे. बघा पूर्ण उंचीमध्ये आणखी अर्धा इंच आपल्याला इथं वाढवायचा आहे पुढच्या भागासाठी, तर हे गरजेचं आहे म्हणून 1 इंच सॉरी अर्धा इंच आपण वाढवलेलं आहे पुढच्या भागासाठी. तर इथून खाली बघा टक्स पॉईंटचं मार्किंग करायचं आहे 10.5 इंचावरती. तर इथं बघा आता आपण जे अर्ध्या इंचाची लाईन ड्रॉ केली होती ते सोडून 3.5 इंच घ्यायचं आहे माप आणि तिथं मार्किंग करायचं आहे. बरोबर 10.5चं आपण जे मार्किंग केलं आहे त्या लाईनमध्ये आणि तो पॉईंट आहे असा खाली जोडून घ्यायचा आहे. तर इथे बघा 1.5 इंचावरती एक मी मार्किंग केलेलं आहे आणि त्या 1.5 इंचापासून वरती 2 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने. बघा 1.5 इंच आपल्याला हे नंतर कट होऊन जाणार आहे म्हणून या साईडला इथं वाढवून घेतलं आपण 1.5 इंच आणि हे 2 पॉईंट एकमेकांना इथं जोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर इथंपर्यंत माप झाली. त्याच्यानंतर टक्स पॉईंट जो आहे ना तुम्ही ब्लाऊजचा सुद्धा मोजू शकता.
तर पहिल्यांदा इथून हा आकार काढून घ्यायचा आहे प्रिन्स कटचा आणि इथून हा सुद्धा प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला पटकन लक्षात येईल. तर बघा, अर्ध्या अर्ध्या इंचावरती तिरक्या लाईन ड्रॉ करायच्या आहेत. तर कुठून कुठे करते ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, हे महत्त्वाचं आहे, याच्यामुळे ब्लाऊजला पुढच्या साईडनं ब्लाऊज उचलत वगैरे नाही, एकदम परफेक्ट फिटिंगला बसतो. तर इथंपर्यंत आपलं मार्किंग झालेलं आहे, पुढच्या भागाचं सगळं मार्किंग झालेलं आहे. तर आता हे आपण कटिंग करत आहोत. तर कटिंग पण मी व्यवस्थित पहा आणि त्याप्रमाणे कटिंग करा. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खोल मुंडा आपण इथं कटिंग केलेला आहे. दोन मुंडेचे आकार आहेत, पण खोल मुंडा आपण कटिंग केलेला आहे कारण हा पुढचा भाग आहे म्हणून. तर इथं सुद्धा हा गोलाकार कटिंग करून घेऊयात. मध्ये कट देऊन दोन्ही पार्ट सेपरेट करून घेऊयात. आणि इथं बघा, आता मी कट कुठला भाग, जो लाईनिंग केलेला भाग आहे ना, तो कटिंग होऊन जाणार आहे. याच्यामुळेच आपल्याला छान असा पफ येणार आहे प्रिन्स कटोरीला. तर बघा, लाईनिंग केलेला भाग आपण इथं कटिंग करून टाकला. तर पुढच्या भागाचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. फोल्ड केल्यामुळे दोन्ही साईडचे भाग एकाच वेळी आपली कटिंग झाली. तर आता आपल्याला इथं बाही कटिंग करायचं आहे. तर जेवढी पण तुमची बाहीची उंची आहे त्याच्यामध्ये प्लस 1 इंच ॲड करायचं आहे. जर तुम्ही खालच्या साईडला हात शिलाई करणार असाल तर प्लस 1.5 इंच ॲड करा आणि आहे अशी डबल फोल्ड पट्टी करणार असाल तर 1 इंच ॲड करा. तर इथं बघा, दोनदा मी फोल्ड केलं तर इथं मार्किंग करते, 4.5 इंचावरती मार्किंग केलं. डाऊन 2 इंच घेतलेलं आहे कारण छोटी बाही आहे म्हणून उंचीला. तर रुंदी जी आहे ती छातीमापाचा चौथा एवढी घेतली आणि आतमध्ये 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर हे 2 पॉईंट आपण इथं जोडून घेतले. खालच्या साईडला बाही रुंदीचा निम्मा भाग प्लस 1.5 इंच करायचं आणि मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर इथून इथंपर्यंत समान 3 भाग करायचे आहेत बघा, आणि मुंड्याचे आकार देऊन घ्यायचे आहेत, पुढच्या मुंड्याचा, पाठीमागच्या मुंड्याचा आणि बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाहींचं सुद्धा इथं आपलं कटिंग झालेलं आहे. तर 4 भागामध्ये प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग आपलं तयार होतं आणि डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती केल्यामुळे काय होतं, आपलं वेळही वाचतो.
पटपट आपल्याला blouse cutting होतात. तर बाही ओपन केल्यानंतरच पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा असतो. बघा या पद्धतीने. तर चार भागामध्ये आपलं कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करायचा. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.